नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत असा मुरमुऱ्यांचा चिवडा. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला मुरमुरे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचेत. दोन तीन मिनिटांमध्ये मुरमुरे भाजून होतात, यामुळे मुरमुऱ्यांना चांगली खुसखुशीत चव येते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला मुरमुरे भाजून घ्यायचेत आणि भाजल्यानंतर एका भांड्यात काढून घ्यायचे. आता आपण गॅसवर एक कढई ठेवू, त्यात आपल्याला तेल घालायचंय. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालून चांगले असे तळून घ्यायचेत खुसखुशीत होईपर्यंत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला शेंगदाणे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचेत. आता याच्याच मध्ये आपण मक्याचे पोहे घातलेत, हे लवकर तळतात, हे आपल्याला पंधरा ते वीस सेकंदात तळून निघतात. हे मक्याचे पोहे काढले. आता यातच मी हरभऱ्याची डाळ घालतीये, ती पण चांगल्या प्रकारे तळून घेतेय. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हरभऱ्याची डाळ सुद्धा तळून घ्यायची. ही काढून घेतलीये मी. आता ह्याच कढईमध्ये मी जो सुकून ठेवलेला कांदा होता, बारीक चिरून ठेवलेला सुकवलेला, तो घालतीये. तो छान प्रकारे असा ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, जो खुसखुशीत झाला पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे. आता याचमध्ये मी कढीपत्त्याची काही पानं घातली आहेत, ती पण मी चांगल्या प्रकारे तळून घेतेय, म्हणजे जेणेकरून ह्याच्यातलं मॉइश्चर निघून जाईल इथपर्यंत आपल्याला ती पानं तळून घ्यायची आहेत. आता याच्यामध्येच मी काही लसूण घेतलाय, लसणाच्या पाकळ्याही तळून घेतेय, यामुळे चिवड्याची चव वाढते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला लसूण सुद्धा तळून घ्यायचा आहे. लसूण तळून झाला. आता ह्याच्यामध्येच मी कापलेली कोथिंबीर ठेवली होती अर्धा वाटी, ती घातली आणि ती सुद्धा मी अशी खुसखुशीत तळून घेतली आहे. अशी आप-, हे सगळं सामान जे तळून घेतलं होतं आपण, ते आता आपण मुरमुऱ्यामध्ये घालणार आहोत. हे बघा, एक एक करून मी मक्याचे पोहे, शेंगदाणे सर्व सामान त्याच्यामध्ये घालतीये मुरमुऱ्यांवर. आता हे बघा, हे मिक्स झालेले आहे. आपल्याला चांगलं ह्याच्यामध्ये हे टाकून घेतले. आता याला आपण मिक्स करणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला ह्याच्यामध्ये सगळं सामान तळून घेतलेलं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, हे मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला चिवड्यासाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे. ह्याच्यासाठी मी कढईत तेल गरम करून थंड करून घेतलंय. ह्याच्यामध्ये मी चटणी, हळद, मीठ हे घातले. तुम्ही तुमच्या चवीनुसार मसाले घालू शकता. आता मी ह्या मसाल्यांना चांगलं एक एक मिनिट परतून घेणार आहे आणि एक मिनिट परतवल्यानंतर मी ह्या मसाल्याला मुरमुऱ्यावर घालणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला मुरमुऱ्यांवर मसाल्याला घालायचं आहे आणि चांगल्या प्रकारे मसाला मिक्स करून घ्यायचा आहे मुरमुऱ्यामध्ये, जेणेकरून एक ना एका मुरमुऱ्याला मसाला चांगल्या प्रकारे लागला गेला पाहिजे.
हे बघा, अशा प्रकारे आता मी हाताने मिक्स करणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आपला मसाला छान असा लागत आहे सगळ्या मुरमुरांना. तयार आहे आपला murmura chivda. तुम्हाला जर आवडली असेल रेसिपी.